मेथी घ्या, आलू घ्या, टमाटे घ्या, मेथीची भाजी घ्या, आलू घ्या, बैंगन घ्या, टमाटे घ्या.
मंडळींनो, जसं आमच्या गावात शुक्रवारचा बाजार असतो ना, तसाच याही ठिकाणी स्त्री पुरुष बाजाराला निघाला आहेत. एक स्त्री दाराबाहेर डोक्याला हात लावून बसली आहे आणि ते स्त्री पुरुष पाहतात आणि तिच्या जवळ येतात आणि तो आठवडा बाजार संवाद सुरू होतो, ते पाहूया.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
कारण काय? का जायचं नाही बाजाराला? कारण काय ते सांगशील की नाही?
अव मंडळी, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची?
कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागते आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅगमध्ये तर देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू डब्यात ओतावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं, झालं.
त्या कॅरी बॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी, हरणी दुधाची म्हैस.
आता काय झालं तिला?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात? कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
थांबा मॅडम.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
मग ध्यानात येतं का नाही? नाही, प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं हललं. माझं मन खूप तडफडलं. कॅरी बॅगा हेच कारण जनावराचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, त्यातील विशेष.
पेपरातली बातमी वाचली की नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही.
काय आलंय पेपरात, सांगशील की काय? मला आठवत येत नाही.
समिंदर किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
समिंदर किनाऱ्यावर मरून पडली 2000 कासव. त्या समिंदर किनाऱ्यावर मरून पडली 2000 कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
फार वाईट झालं. प्लास्टिकच्या वितरणातून जलचर सुद्धा नाही वाचलं. अरे र र र र, प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
मग ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी काय? आणखी आकृत घडलंय काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
हो. आपण अन पोरं बाळ खाणार तरी काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. कशी मिळतील खायला खंडीभर कणस, कशी मिळतील खायला? प्लास्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
हो.
कागद कपडा वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा.